मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राज्यव्यापी संपाला कामगार नेतेअशोक जानराव यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटना कृती समितीचा पाठिंबा देण्यात आला. यावेळी बाली मंडपू, बाबासाहेब क्षीरसागर, शेरशाव सिरसट, अजय क्षीरसागर, लिमराज जेठीथोर, दत्ता तुळसे, विद्यासागर मस्के, अनिल जगझाप, उमेश गायकवाड, सतीश नागटिळक, किरण चंदनशिवे, विजय सकट, अनिल नडखांबे, भारत क्षीरसागर, अविनाश शेंडगे, प्रभाकर कदम, विजय राजपूत, अनिल गायकवाड, देवानंद भालेकर कामगार उपस्थित होते.
कामगारांची जुनी पेन्शनची मागणी आहे. कामगारांना पेन्शन नसल्यामुळं अनेक कामगार सेवानिवृत्त झाल्यानंतर अक्षरशः त्यांना भीक मागावी लागत आहे. दुसऱ्यांदा खासदार झाले, आमदार झाले तरी त्यांना आणखीन पेन्शन वाढ दिली जाते की ज्या कामगार कर्मचाऱ्यांच्यामुळं देशाचा संपूर्ण प्रशासकीय डोलारा चालतो, अशा कामगार कर्मचाऱ्यांना मात्र पेन्शन दिली जात नाही. कामगार कर्मचाऱ्यांना कायमची नोकरीच नाही आणि त्यामुळं या कामगारांचं भविष्यात अत्यंत अंधकारमय झालेलं आहे. जोपर्यंत कामगारांच्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत हे काम करू शकतात. शासनानंच अशा पद्धतीनं जे आपला धोरण आखलेलं आहे आणि हे धोरण गरीब कामगारांच्यासाठी मात्र अतिशय घातक आहे आणि ते आम्ही CM Eknathrao Shinde साहेब यांना भेटून त्यांना निवेदन देऊन या बाबतीमध्ये ड वर्गातल्या सुद्धा कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या कामासाठी आज राज्यव्यापी जो बंद आहे या बंदमध्ये सोलापूर महानगरपालिकातील सगळे कामगार हे खऱ्या अर्थानं अत्यावश्यक सेवेतले आहेत आणि अत्यावश्यक सेवेतले असल्यामुळं आम्ही संपात न जाता आम्ही आमच्या महापालिकेमध्ये निदर्शनं करून त्या संपाला आमचा पाठिंबा दर्शवत आहोत. एवढंच आमचं या ठिकाणी सांगणं आहे.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
अरे एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन. अरे रोजंदारी कामगारांना कायम, रोजंदारी कामगारांना कायम. कंत्राटीकरण बंद करा, कंत्राटीकरण बंद करा. कामगार एकजुटीचा.
कंत्राटीकरण बंद करा. रोजंदारी कामगारांना कायम केलंच पाहिजे. रोजंदारी कामगारांना कायम केलंच पाहिजे. कामगारांच्या देय रकमा मिळाल्याच पाहिजे. कामगारांच्या देय रकमा मिळाल्याच पाहिजे. कामगार एकटीचा.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.